नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच व्हिडिओ खाली कमेंट येतात आणि कसं आहे, सगळ्यांनाच रिप्लाय देणं शक्य होत नाही, त्याच्यामुळं हा कॉमन जे कमेंट आहेत ना त्यावर एक व्हिडिओ बनवतोय मी. श्रीकांत भाऊ पण आपल्या सोबत आहेत, म्हणलं अनुभवी व्यक्तिमत्व सोबत असले कसं की बुवा काही अडचण येणार नाही. तर काही कमेंट निवडलेत मी, तर त्याचे उत्तर श्रीकांत भाऊ देणार आहेत आणि मी सुद्धा देणार आहे. अनुभवी व्यक्तिमत्व असल्यावर जमतंय सगळं. तर आपला पहिला प्रश्न आहे की वॅगनार घ्यावी का डिझायर?
वॅगनार घ्यावी का डिझायर? तर याच्यामध्ये असं आहे, वॅगनारची प्राइस बघितली तर आत्ता काहीतरी 7.25 7.5 लाख आहे आणि डिझायरची जर बघितली आपण तर 8,40,000 आणि म्हणजे 8.5 लाखापर्यंत गाडी येते, म्हणजे 1 लाख रुपयाचा फरक आहे. परंतु जर आउटस्टेशन, ते पर्सन टू पर्सन डिपेंड आहे. आता ज्या कुणाला लोकलच करायचं असतं, कुणाला आउटस्टेशन करायचं असेल, जर तुम्हाला लोकलमध्येच धंदा करायचा तर वॅगनार is the best आणि आउटस्टेशन करायचं असेल तर त्यात तुम्हाला सिडान गाडीच लागेल. आणि तसं पाहिलं तर म्हणजे जर सिडान गाडी तुम्ही लोकलमध्ये पण चालवू शकता आणि आउटस्टेशन पण चालवू शकता. पण वॅगनार गाडीला कसं होतं, वॅगनारला सिडानच्या बुकिंग पडत नाहीत, फक्त गो गो इंटरसिटी पडते किंवा फक्त इंटरसिटी पडते. मग याच्यामध्ये फरक काय, फक्त 250-300 रुपयाचा फरक असतो दोन्हींच्या पण प्राईजमध्ये, बाकी प्राईस तर सेम आहेत. तर पर्सन टू पर्सन डिपेंड आहे वॅगनार घ्यायची की किंवा तुमची फायनान्शियल कंडिशनवरती डिपेंड आहे, तुम्हाला डिझायर आवडते किंवा सिडान गाडी आवडते की मिनी आवडते, तो प्रश्न तुमचा, चॉईस तुमची.
मला जर पर्सनल डिसिजन घ्यायचा असेल तर मी डिझायरच नक्की घेईल. का तर डिझायर कसं आहे, दोन्हीकडे पण चालते, आउट स्टेशनला चालते आणि लोकलला पण चालते. आणि उद्या जर भविष्यात कधी आपल्याला कंपनीत लावायची वेळ आली तर वॅगनार ही कंपनीत लागत नाही, तशी डिझायरला मस्त पॅकेज आहेत. त्याच्यामुळं जर मला जर पर्सनली विचाराल तर मी डिझायरच नक्की चूज करेल. ते थोडे एक्स्ट्रा 1.5 लाख गेलेले परवडतात, पण डिझायरला कसं डिमांडेड गाडी आहे ना, त्याच्यामुळं डिझायर मी सजेस्ट करेल. जर तुम्हाला लोकलच धंदा करायचा आहे आणि आउट स्टेशनला जायचंच नाही किंवा कंपनीत जायचं नाही, हे फिक्सच आहे, तर नक्की तुम्ही वॅगनारचा विचार केला पाहिजे. डिझायरपेक्षा आता मस्त ॲव्हरेज आहे वॅगनारला आणि मेंटेनन्स पण कमी आहे. त्याचं डिझायर पण सेमच आहे, जास्त काय असा फरक नाही. तर आपला दुसरा प्रश्न आहे, टी परमिट गाडी ही ऑल इंडिया परमिट असते का? त्यावर एक व्हिडिओ बनवू. म्हणजे टी परमिट गाडी ऑल इंडिया जायला जमते का? परमिटचा विषय सांगा, Maharashtra permit, all India permit, काय विषय असतो तो?
ज्यावेळेस आपण गाडी परचेस करतो त्यावेळेस दोन परमिट मध्ये आपण गाडी घेऊ शकतो, एक तर ऑल इंडिया परमिट, नाहीतर फक्त महाराष्ट्र परमिट पण. पण आता मी तर कधी कुठली बॉर्डर क्रॉस केली नाही, त्याच्यामुळे मला त्याचं नॉलेज एवढं नाही. पण म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं समजा गोव्याला चाललोय आपण, तर कोल्हापूरच्या पुढे गेले की जी बॉर्डर लागते तिथं आपल्याला म्हणजे बॉर्डरवरती आपण एक टीपी म्हणतात त्याला, तर तो टीपी काढून आपण क्रॉस करू शकतो. आणि असं म्हणतात की ऑल इंडिया परमिटसाठी टीपी काढावा लागत नाही, पण माझ्या माहितीनुसार ऑल इंडिया परमिटला सुद्धा टीपी काढावा लागतो आणि महाराष्ट्र परमिट असेल तरी पण टीपी काढावा लागतो. परंतु मला त्याचं नॉलेज नाही, त्याच्यामुळे तुला जर असेल तर तू सांगू शकतो.
मला बी नाही बाबा, मी 500 रुपये देऊन आलतो. <laughs> तर आता हे पुढचा प्रश्न काय आहे, माझ्याकडे insurance, all India permit, state permit, licence, RC पोस्टाने आलेली नाही, तर मला ओला उबेर रॅपिडोला ID काढता येईल का? कुठून काढू शकतो?
बेस्ट तर ऑप्शन हाच आहे की ऑफिसला जाऊन कोणी पण ID बनवावी. कारण कधी कधी काय होतं, आपण स्वतःच्या फोनमधनं पण म्हणजे प्रोसेस एखादी करतो आणि ती म्हणजे प्रोसेस कंप्लीट होत नाही आणि ते आपलं ID अधुरच राहतं, म्हणजे कंप्लीट होत नाही ते. आणि ते कंप्लीट न झाल्यामुळे आपण कधी कधी ऑफिसला जातो आणि ऑफिसला पण ID बनवतो, तर त्या दोन ID बनल्या जातात. परंतु मग उबर कसं करतं, कारण माझ्या एका म्हणजे सबस्क्रायबर मित्राचाच प्रॉब्लेम झाला होता, त्यांनी तर उबरवरती एक पण ट्रिप नव्हती केली, त्यांनी स्वतः एक ID बनवलं आणि उबरच्या ऑफिसला एक ID बनवलं. तर त्याचं ते तुम्ही दोन ID का काढले म्हणून त्याचं ते म्हणजे दोन्ही पण ID ब्लॉकच झालेले आहेत.
वा. आणि ह्यांचं म्हणणं आहे की बुवा त्यांना आता ही RC हे पोस्टाने येतं, तर पोस्टाने येऊस तर गाडी आपण ओला उबरला जॉईन करू शकतो का पर RC यायची वाटच बघावं लागेल?
करू शकतो आपण, RCची काही गरज नाहीये. तूच आता गाडी अटॅच केली.
हा, नवीन गाडी आली तर मला तर शोरूमवाल्यांनीच अटॅच करून दिली. आणि आता माझा आधीचाच ID असल्यामुळे उबरला तर मी स्वतःच ॲपमधून केली, पण जरी नवीन ID उघडत असाल तर शोरूमवाले करून देतात, किंवा नवीन गाडी असेल तर ऑफिसला जाऊन केलं तरी ते लगेच हे करून देतात. आता मला वाटतंय इन्शुरन्स आणि ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला शोरूमवाले देतात, फक्त परमिट आणि RC पोस्टाने येतं आणि परमिट थोडं लेट येतं गाडी आल्यावर 10-15 दिवसात. तर बाकी सगळ्या गोष्टींची काय गरज नसते, नवीन गाडीला लगेच जॉईनिंग होते, फक्त गाडी नंबर आपला आलेला असावा. तर पुढचा प्रश्न आहे, तुझा डॅश कॅमेरा कोणत्या कंपनीचा आहे? तर माझा डॅश कॅमेरा आहे 70 MI ह्या कंपनीचा आहे, पण मी त्याला रिकमेंड करत नाही, का तर 11,000चा तो कॅमेरा आहे आणि त्याला ते दरवेळेस ते फॅक्टरी रिसेट करावं लागतं गाडी चालू केली की, त्याच्यामुळं मी रिकमेंड करीत नाही. 5-6 हजाराच्या मापामध्ये मस्त डॅश कॅमेरे येऊन जातात, ज्याची क्वालिटी पण खूप चांगली असते, त्याच्यामुळे मी त्याला रिकमेंड करीत नाही. तर आपला पुढचा प्रश्न आहे की भाऊ गाडी सिटीमध्ये किती ॲव्हरेज देते 600 रुपयाच्या CNG मध्ये?
कोणती गाडी?
डिझायर.
जर तुम्ही कंटिन्यू, आता तुम्ही कोणत्या टायमाला निघताय याच्यावरती डिपेंड आहे. जर तुम्ही सकाळी 4 वाजता गाडी चालू करताय तर 4 ते 8 वाजेपर्यंत आपल्याला ACची शक्यतो गरज लागत नाही. आणि म्हणजे तर तुम्ही 12 वाजेपर्यंत जर काम केलं, म्हणजे 4 ते 12, तर डिझायर सुद्धा 170 ते 200च्या मध्ये जाते, म्हणजे एवढे किलोमीटर चालू शकते एका CNG मध्ये. आणि वॅगनर म्हणजे जर तुम्ही 12 नंतर न, सॉरी 8 नंतर जर चालू करताय आणि कंटिन्यू AC लावताय तर मला वाटतंय 150 ते 170 किलोमीटर चालते.
नाही, तुमच्या चालवण्यात फॉल्ट आहे.
बर.
माझी गाडी मित्रांनो 180 200च्या मापात फुल AC वर जाते आणि लेस ट्रॅफिक असेल तर 170 त्याच्या मापात चालते. पण हायवेला म्हणताल तर 200 प्लसच, 250 300 म्हणलं तरी काय अडचण नाही. ही गाडी बरं का जुनी नाही, ही लेटेस्ट वाली.
हा, मग मी जो माझा अनुभव सांगितला, ती गाडी होती 6 वर्ष जुनी.
हा हा, जुनी गाडी मला पण 150 160 एवढंच जायची. लयच जर मस्त रोड असला हायवेला तर 200 200च्या वर जायची. ही 3 सिलेंडरवाली गाडी ॲव्हरेजला मस्त आहे, त्यात काही शंका नाही. आणि वेगनारचं तर सरांनी सांगितलेलंच आहे. आणि वेगनारची टाकी डिझायरपेक्षा मोठी आहे, हे कडू सत्य आहे. डिझायरला 1 किलो CNG कमी बसतो. तर आता पुढचा प्रश्न आहे, शुभम राजे, एर्टिगासाठी ओला कसे रजिस्ट्रेशन करावे आणि कुठे? त्यासाठीच कॉल करत होतो पण टिंब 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 म्हणजे उचलला नाही. तर एर्टिगासाठी कसं रजिस्ट्रेशन करायचं?
सेमच प्रोसेस आहे. बेस्ट ऑप्शन ऑफिसला जाणे, डॉक्युमेंट घेऊन त्यांच्याकडनंच अटॅच करून गाडी घेणे.
ओलाचं ऑफिस कुठे?
ओलाचं ऑफिस अजूनपर्यंत मी पण कधी गेलो नाही, पण बोलतात की विमाननगरमध्ये नो हॉटेलच्या अपोजिट आहे ओलाचं ऑफिस.
हा, ओलाचं ऑफिस नो हॉटेल विमाननगरचं आहे ना, त्याच्या ऑपोजिटला आहे थोडं, म्हणजे पार्किंगमध्ये ऑफिस आहे त्यांचं. एक बिल्डिंग आहे त्याच्या पार्किंगमध्ये. तिथं तुम्ही गुगल मॅपला जरी टाकलं ना तरी पण येतं ओलाचं ऑफिस. किंवा तिथं एखाद्या कॅबवाल्याला विचारा तुम्ही, पिवळ्या पाटीवाल्याला, ओलाचं ऑफिस कुठे आहे? रिक्षाचं पण तिथंच रजिस्ट्रेशन करतात आणि कॅबचं पण तिथंच रजिस्ट्रेशन करतात. त्याच्यामुळे विमाननगरला आहे आणि बाकीकडे पण आहेत, पण ते मला माहित नाही. मी विमाननगरचंच मला माहित.
एक पिंपळे सौदागरमध्ये आहे, म्हणजे होतं, आता मी भरपूर वर्ष झाले गेलो नाही तिकडं. ते पिंपळे सौदागर आपला कोकणी चौकाच्या जवळपास आहे तिथं पण.
ओलाचा विषय निघाला तर उबरचं पण कुठे आहे ते सांगा.
उबरचं ऑफिस तर इथं ऑर्चिड हॉटेल बानेरच्याच सर्व्हिस रोडला. आणि
मी सांगतो, ओल्वोचं शोरूम त्याच बिल्डिंग मध्ये सेकंड फ्लोअरला ह्याच ऑफिस आहे, उबरचं ऑफिस आहे. तुम्ही ओल्वोचं शोरूम जर मॅपला टाकलं ना तर ओल्वोचं शोरूम बानेरला तिथंच आहे, त्याच बिल्डिंग मध्ये सेकंड फ्लोअरला उबरचं ऑफिस आहे. बरोबर आहे ना?
बरोबर.
ओल्वो कार बर का.
तर पुढचा प्रश्न आहे, मी नाशिकचा आहे, तुमचे व्हिडिओ पाहतो, नवीन ड्रायव्हर यांनी नाईटला काम कसे करावे ते सांगा प्लीज. तर नाईटला काम कसं याविषयी थोडं माहिती सांगा.
नाईटला मी तर काम करतच नाही कधी, परंतु म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी ऑड साईडला जाणं टाळावं. आता तुम्हाला त्या सिटीची माहिती पाहिजे पूर्णपणे, की कुठल्या साईडला गेल्यानंतर बुकिंग कमी पडतात किंवा काही धोका असू शकतो. तर आउटसाईडच्या बुकिंग टाळणं, सिटीतल्या सिटीमध्येच फिरणं हेच बेस्ट ऑप्शन आहे त्याच्यासाठी.
माझं सजेशन राहील की बुवा नाईटला जर तुम्ही काम करायचे तर तुम्ही कमीत कमी एक वर्ष तरी पुण्यात डेला काम केलेलं पाहिजे. पुण्याचं तुम्हाला एरियाची माहिती पाहिजे की बुवा कुठला एरिया डिमांडेड एरिया आहे कुठला. आता तुम्हाला सांगतो, जर आता आकुर्डी निगडी साईडला जर आपण रात्रीचं गेलो ना तर दिवसाचं तिथं ट्रिप वाजतात, पण रात्रीचं तिथं 3-3 4-4 तास ट्रिपच वाजत नाही. तसं रात्रीचं काही ठराविक एरिया आहेत. मी पण काय नाईटला एवढं केलेलं नाही, पण जेव्हा जेव्हा एव्हरेस्ट फ्लीटची गाडी चालवतो त्यावेळेस मी डे नाईट बघतच नव्हतो. त्यावेळेस मला हे फार अनुभव आलेले आहेत की बुवा जे main main demanded area, airport, इकडं स्वारगेट, कात्रज, कात्रजच्या सुद्धा लय पलीकडे नाही जायचं की बुवा जवळजवळ तेवढा मेनच एरिया आपण सोडायचा नाही रात्रीचा. आणि ह्याचे कसं आहे, तुम्हाला तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये येता ना त्यावेळेस जाणीव होते. रात्रीचं तुम्ही जातात कुठंतरी हिंजेवाडीला तर हिंजेवाडीतून ट्रिपच पडत नाही, दिवसात तिथं थांबवून देत नाही, असे विषय होतं. त्याच्यामुळे रात्रीचं ती काम करायची एक टेक्निक आहे. बरेच लोक एअरपोर्ट सोडितच नाहीत, कुठं बी घेऊन जातात, एअरपोर्टची घेऊन येतात, परत एअरपोर्टवरून घेऊन येतात. असं ते ठराविक लोकांचं काम करायची टेक्निक आहे. बरेच लोक दिवसा एवढं कमवत नाहीत, पण रात्रीचं 2,500-3,000 करतात. आता माझे तर 2,500-3,000 कधीच नाही झाले नाईटला. मी एक दिवस ट्राय केलं तर 2,000 2,500 त्या बाबतच होतात. बऱ्याच लोकांचे होतात सुद्धा, पण ते मला काय आतापर्यंत जमलं नाही. तर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न म्हणण्यापेक्षा वॉर्निंग आली उबरची, तर ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
काय वॉर्निंग आहे? फास्ट ड्रायव्हिंग याच्यामध्ये म्हणजे अच्छा, हे किती सिरियस घेऊ, आधीच ओला बंद आहे, एका आठवड्यात 2 कंप्लेंट, एक एसीची एक स्पीडची.
ते खाली वाचा की काय लिहिले त्यांनी.
कस्टमर गाडीत असताना एक नाही दोन नाही मागून कंप्लेंट टाकते.
हा, तर काय म्हणणं आहे याच्यावर?
तर आपण काहीच करू शकत नाही याच्यामध्ये, आपण फक्त एकच करू शकतो, गाडी एकदम व्यवस्थित चालवणे. कारण किती पण गाडी व्यवस्थित चालवली तरी कोणता कस्टमर कधी काय फीडबॅक देणे. एक फीडबॅक म्हणजे काय येतो उबरमध्ये की एखाद्या कस्टमरला आपण ड्रॉप केलं, ड्रॉप केल्यानंतर ना कस्टमरला एक विचारतो उबर की बाबा तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली, ह्या ट्रिपबद्दल तुम्ही काय फीडबॅक द्याल. त्यावेळेस मग बरेचसे कस्टमर चांगले असतात, पण ये कुणाला अशा म्हणजे बरेचसे खोडकर पण कस्टमर असतात, त्यांना किती पण चांगली सर्व्हिस दिली तरी पण ते रेटिंग आपलं डाऊन करतात, एक स्टार देतील किंवा त्याच्यामध्ये फीडबॅक देण्यासाठी त्यांना भरपूर ऑप्शन दिलेले आहेत, तर त्याच्यामधलं काही पण टाकणार. कधी कधी जेन्युन म्हणजे ड्रायव्हरने जर चूक केली तर ते पण टाकतात, कधी कधी नाही केली तरी पण टाकतात. आता ते कस्टमरवरती डिपेंड आहे. पण याच्यावरती एवढं काय सिरियस गोष्ट नाही आहे. जरी पण आपल्याला असे रिपोर्ट येत असतील तरी पण ते मग रिपोर्ट कसे कमी होतील, हा रिपोर्ट जरी आता एक रिपोर्ट पडला आपल्याला तर एखादा कमीत कमी 4 आठवडे दिसतो तो आपल्याला फीडबॅकमध्ये आपल्या, एक महिन्यानंतर तो परत गायब होऊन जातो. त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नाही त्याचं, आपलं काम करत राहणं. बरं, आज एक चूक केली तर ती चूक परत फ्युचरमध्ये करू नये आपण, या हिशोबाने जास्त लक्ष दिलं तर चांगलं आहे त्यासाठी.
आणि कुठं ना कुठं क्वालिटी पण आपण ड्रायव्हिंग क्वालिटी पण त्यातून दिसून येते मित्रांनो. मला असा रिपोर्ट आलेला जवळजवळ 6 महिने झालं, तर का तुम्हाला एका वेळेत 3-3 4-4 रिपोर्ट येतात, म्हणजे तुमच्या ड्रायव्हिंगमध्ये पण कुठेतरी फॉल्ट असू शकतो मित्रांनो, AC किंवा फास्ट ड्रायव्हिंग. मला आता बरेच मित्र असे आहेत की बुवा त्यांना 5-5 6-6 महिने असे रिपोर्ट, असं नाही होत की बुवा येतच नाही, प्रत्येक ड्रायव्हरला सगळे कस्टमर सारखे नसतात. तर हे येतो रिपोर्ट येतो, पण कुठं ना कुठं एवढा एखादा दुसरा रिपोर्ट आला तर त्यात काय विचार करण्यासारखी गोष्ट नसते. पण जर तुम्हाला सारखेच हे रिपोर्ट येत आहेत तर उबर पण ह्या गोष्टीची दखल घेतं. जर सारखेच कंप्लेंट येत आहेत तुमच्या विरुद्ध, तुमचा ID होल्डला जाऊ शकतो, बरोबर आहे का?
बरोबर.
तर कुठं ना कुठं ड्रायव्हिंगवर पण लक्ष देणं गरजेचं आहे. अजून एखादा प्रश्न?
तर अजून एक विषय असा आहे की भरपूर सबस्क्रायबर मित्र आपले कॉल करतात, मेसेज करतात की जसं की आता माझं पर्सनली बोलाल तर मला जॉब करायला अजिबात आवडत नाही, जे काय असेल ते स्वतःचं. तर असेच भरपूर जण सबस्क्रायबर मित्र आपल्याला फोन मेसेज करत असतात. म्हणजे याच्या अगोदर मला करायचे की सर मला 20,000चा, 30,000चा, 35,000चा पगाराची नोकरी आहे आत्ता, पण मला जॉब करू वाटत नाही किंवा मी जॉबला कंटाळलोय, तर मला स्वतःचं काहीतरी करायचं तर मी गाडी घेऊ का म्हणून. तर असे प्रश्न भरपूर जणांच्या मनात असतात. तर ह्यासाठी मी एकच सांगेन, आता तुमचं म्हणजे जॉबची काय म्हणाल त्याला, तुमची जॉब लाईफ कशी आहे, म्हणजे जॉब लाईफ बॅलन्स कसं होतंय, म्हणजे तुमचं जॉबचं प्रोफाईल कसं आहे आणि तुम्ही त्याच्यावरती सॅलरी किती कमवताय, त्याच्यातून किती शिल्लक राहते, किंवा तुमचं मानसिक संतुलन तो जॉब करून एकदम व्यवस्थित आहे का, ते तुम्हाला पर्सनली माहिती आहे की तुम्ही म्हणजे जॉबमध्ये तुम्ही किती संतुष्ट आहात किंवा किती सुखी समाधानी आहात, त्याच्यावरती तुम्ही डिसिजन घेऊ शकता. परंतु गाडीमध्ये किती अर्निंग होऊ शकतं तुम्ही विचाराल तर पर्सन टू पर्सन डिपेंड आहे. आणि नॉर्मली जर तुम्ही एक 10 ते 12 तास ह्या धंद्यामध्ये देताय आणि 10 ते 12 तास जर तुम्ही काम करत असाल तर तुमचा 2000 ते 2500च्या मध्ये बिझनेस 100% व्हायलाच पाहिजे. जर होत नसेल तर मग काहीतरी चुकीचं आपण करतोय किंवा तुम्ही त्याच्यावरती अभ्यास करून तुम्ही टायमिंग वगैरे चेंज करू शकता. आणि मग याच्यामध्ये कसं होतं की एक 2000-2200चा धंदा जरी कराल तर CNG 600-700चा गेला तर 1500 रुपये शिल्लक दिसतात आपल्याला. म्हणजे 15 त्रिक 45, 45,000 रुपये हे सगळं जाऊन शिल्लक राहतात. परंतु याच्यामध्ये मग बाकीचे खर्च असतात. तर तुमचा पगार आणि आता तुम्हाला तर माहीत नाही की तुम्ही नवीन स्टार्टअप करता या बिझनेसमध्ये, तर तुम्हाला ॲक्च्युली माहीत नाही की तुम्हाला किती तुम्ही अर्न करू शकता. आणि अर्न जरी तुम्ही जरी गाडी जरी घेतली आणि तुम्ही स्टार्ट तरी केलं तर तुम्हाला स्टार्टिंगला म्हणावा असा तुम्हाला धंदा होणार नाही, कारण तुम्हाला याच्यातलं काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे मी कधी पण सांगत असतो की तुम्ही अगोदर एक्सपिरियन्स घ्या दुसऱ्यांच्या गाडीवरती, 1-2 महिने 6 महिने गाडी चालवा. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं की बाबा मी करू शकतो तरच तुम्ही याच्यामध्ये पडा, नाहीतर मग जे तुमचा जॉब आहे तो जॉबच तुम्ही कंटिन्यू केला तरी पण चालतंय. तर सजेशन माझं हेच राहील की जर तुम्ही 30-35 हजार रुपये कमवत असाल तर जॉब नाही सोडला तरी चालेल, कारण याच्यामध्ये प्रत्येक सेकंदाची गॅरंटी नाही. आपण रोडवरती चालत असतो, कधी कुठली वेळ आपल्यावरती सांगू शकत नाही. आणि ड्रायव्हर बनणं म्हणजे एवढं पण सोपं नाहीये तसं तर. त्याच्यामुळं हा एक विचार करायला पाहिजे, कारण फॅमिली सोडून आपण बाहेर येतो, कधी कुठली आपण जरी किती सरळ चालत असलो तर कोण कधी अंगावरती येईल ते आपण सांगू शकत नाही. आता शेवटी परमेश्वराच्या हातामध्ये किंवा म्हणतात ज्याचं नशीब जिथपर्यंत तिथपर्यंत चालू शकतो तो माणूस. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. जर तुम्ही तिकडे सुखी समाधानी असाल तर इकडे यायची गरज नाही असं तरी मला वाटतं. पण तुम्ही एक 15,000 रुपये कमवताय आणि थोडंफार तुम्ही म्हणजे 15,000 तुमची सॅलरी येते तर तुमची ग्रोथच होत नाही, तर तुम्ही विचार करू शकता. पण याच्यामध्ये कष्ट, मेहनत आणि रिस्क भरपूर आहे या धंद्यामध्ये. त्याच्यामुळे जरी करायचं असेल तर विचार करा आणि एक 4-5 महिन्याचा अनुभव घेऊनच याच्यामध्ये एंट्री करा, अन्यथा जे आपलं चालू आहे ते ठेवलं तरी चालेल.
माझं सजेशन यावरती हे राहील की जर समजा तुम्हाला चांगला पगार आहे किंवा 30,000च्या पुढं पगार आहे तर मी सजेशन करीन की ह्या धंद्यात नाही आलं पाहिजे. का तर येऊ बी शकताय बरं का, पण विषय काय आहे की ह्याच्यात गाडी लाईनमध्ये येणारा माणूस जरा 2 नंबरच पाहिजे. लय सभ्य सरळ मार्गाने चालणाऱ्या ह्याचं मरण होतं इथं. का तर मला या गोष्टीची परिस्थिती असे मिनटा मिनटाला येते, लका तो रॉंग साईडने आला तरी मलाच दम टाकतोय तो कमून. <laughs> म्हणजे रस्त्यावर चालताना लोकांच्या शिव्या खायची सवय ठेवावी लागते. आपण सरळ चाललो तरी सुद्धा कस्टमर आपल्याला म्हणतो नाही नाही तिकडून मला रस्ता माहिती आहे, तुम्ही तिकडून घ्या. आपल्याला माहित आहे तिकडून ट्रॅफिक कमी लागणार आहे, तरी बी ती सहन करण्याची शक्ती पाहिजे की बुवा कस्टमरच्या म्हणण्यानुसारच घ्यायचंय. आणि आता ओला आणि उबरला अशी कंडिशन चालू आहे की जो इमानदारीने काम करतो ना त्याला धंदाच भेटत नाही. उबरला जो 2 नंबरनी करतोय ना त्याला मोकार पैसा.
हो,
ओलाला बी तसंच आहे. आता हे बऱ्याच लोकांना माहित नाही, जे इमानदारीने काम करतात ना ते फक्त त्यांच्या सिस्टीमला बघतात, आली ट्रिप कॅन्सल झाली. पण हे त्या दोन बाजू आहेत मित्रांनो, ओलाला बी तसंच आहे, उबरला बी तसंच आहे. मला सुद्धा आता वाटलं, आतापर्यंत वाटत होतं उबर लय शहाणी कंपनी, इंटरनॅशनल कंपनी आहे.
थांब, विषय दुसरीकडे चालला हा. एक मिनिट थांब, मी तुम्हाला सांगतो की म्हणजे आपलाच एक सबस्क्रायबर शुभमने पाठीमागे त्यांचा व्हिडिओ पण काढला होता, त्यांचं मी आता नाव फक्त केळकर म्हणून घेतो असं, तर त्यांचाच अनुभव त्यांनी सांगितला होता. ते पण 15 वर्ष गल्फमध्ये म्हणजे दुबईमध्ये त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर 15 वर्ष जो माणूस परदेशात काम करतोय तो इकडे येऊन की बाबा ठीक आहे भरपूर वर्ष झालं आपण बाहेर राहिलो, आता फॅमिली सोबत काहीतरी दिवस काढू आणि जॉब न करता काहीतरी बाबा ठीक आहे आपल्याला 1000-1500 रुपये भेटतात म्हणून गाडी घेतली. ह्या माणसाचा म्हणजे ड्रायव्हिंगचा संबंध आहे, पण बाहेरची ड्रायव्हिंग आणि आपल्या महाराष्ट्रातले किंवा लोकलची ड्रायव्हिंगमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पहिले त्यांनी डिझायर गाडी घेतली, 2-3 महिने गाडी व्यवस्थित चालली आणि त्यांना असे अनुभव आले रोडवरती की एकदम सभ्य माणूस असल्यामुळं अनुभव म्हणजे कुणी पण चढाचढी होतीच ह्याच्यामध्ये, पण एखाद्याने पुढच्याने एक शिवी दिली तर आपल्याला दोन पण कधी देता आल्या पाहिजे, किंवा एकाने शिवी दिली आणि जे वातावरण बघून आपल्याला सॉरी पण बोलता आलं पाहिजे, हे गोष्ट इम्पॉर्टंट आहे. तर त्यांना थोडीशी म्हणजे मारहाण झाली गाडी चालवत असताना, अशी टुकार टवळके किंवा टू व्हीलर वरती असे फिरणारे असतात भरपूर, त्रास होतो. यांची चुकी म्हणजे ड्रायव्हिंग पण नवीनच होती यांची, यांची गाडी थोडीशी पाठीमाग आली, पाठीमागच्याला काहीतरी धक्का लागला, त्याची बाचाबाचीत नंतर हे तर काय सॉरीच बोलले, परंतु त्यांनी तरी पण त्यांना थोडी मारहाण झाली. त्याच्यानंतर ते एका इन्सिडेंटमुळं त्यांचं एवढं खच्चीकरण झालं की त्यांनी डायरेक्ट गाडी विकायला काढली. त्यांनी मला फोन पण केला की कस्टमर बघा, हे करा ते करा, पण माझ्याकडनं काय कस्टमर भेटला ना, तर त्यांनी परस्पर गाडी डिझायर गाडी एक 2 लाखाच्या लॉसवरती विकली. म्हणजे एक वर्ष गाडी चालवली, 60,000 किलोमीटर चालली, 2 वर्षाच्या लॉसवरती विकली. परंतु परत ते परदेशात गेले. परदेशात गेल्यानंतर पण गल्फमध्ये मला माहिती आहे गल्फमध्ये एवढ्या काही सॅलरी भेटत नाही. परत तिकडे गेल्यानंतर ना तरी मी त्यांना सांगितलं होतं, म्हणजे मी माझा फोन झाला त्यांना, पण तोपर्यंत त्यांनी गाडी विकून मोकळे झाले होते आणि जाण्याच्या तयारीत होते. माझं त्यांना हे सजेशन हेच होतं की आता बाहेर मी पण राहिलोय, मला पण माहिती आहे बाहेरची परिस्थिती कशी आहे. त्यांना मला फक्त हेच म्हणायचं होतं की तुम्ही गाडी लगेच विकू नका, तुम्ही अगोदर बाहेर जा आणि त्याच्यानंतर जर तुमचं तिथं एकदम सेट आहे, चांगला पगार आहे, तर तुम्ही इकडे गाडी विकण्याचा निर्णय घ्या. परंतु ते एवढे खच्चीकरण झालं त्यांचं की त्यांनी एकदम डिसिजन घेतलं, रागारागामध्ये गाडी विकून टाकली 2 लाखाच्या लॉसमध्ये. आणि त्याच्यानंतर परदेशात गेले, तिकडे सुद्धा त्यांना म्हणावा असा पगाराचा जॉब भेटला नाही. म्हणजे XYZ म्हणजे इथं जेवढे कमवत होते तेवढेच तिकडे पण कमवत होते. मग त्यांचं हे म्हणणं झालं की की बाबा मी म्हणजे इथं पण जेवढेच कमवतोय पण फॅमिली सोबत राहतोय, मग तेवढीच कमाई करून मी फॅमिलीपासून लांब करावं म्हणून ते परत आता इकडे येण्याचा प्रयत्न करतात, परत गाडी घेणार आहेत आता. म्हणजे डिसिजन आपलं खूप इम्पॉर्टंट असतं कुठलंही घेताना, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करूनच कोणतं पण डिसिजन घेतलं पाहिजे. जॉब ज्यावेळेस आपण करतो एखादा तर AC मध्ये बसलेला असतो, टेबल चेअर असतो आपल्यावरती, पण इथं प्रत्येक सेकंदाला कोण कुठून येईन आणि काय आपल्यावरती वेळ येईन सांगू शकत नाही. बरं, मग तेवढं माणसाचं जे मन आहे तेवढं काय म्हणतात त्याला बळकट पाहिजे की एखाद्याने 2-4 शिव्या दिल्या तरी आपण त्याला प्रतिकार करता आला पाहिजे किंवा कुठं सॉरी बोलता आलं पाहिजे. मारहाण झाले तर त्याच्यामध्ये पण आपण काहीतरी म्हणजे आपण डिपेंड करता आलं पाहिजे आपल्याला. जर ह्या सगळ्या गोष्टी असतील तरच ह्या धंद्यात यावे, नाहीतर जर तुम्ही एकदम सभ्य सुसंस्कृत असाल तर आपलं जे इथं काम करतात तिथंच केलेलं चांगलं कधी पण.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता पुढचा प्रश्न आहे की ओला उबेर मध्ये किती जुनी गाडी लावू शकतो?
ओला उबरमध्ये 5 वर्ष पर्यंतची, म्हणजे ते गाडी अटॅच करतानाच, म्हणजे तुम्ही गाडी 3 वर्ष जुनी 4 वर्ष जुनी घेतात तरी पण तुमची गाडी अटॅच होऊ शकते. परंतु म्हणजे 5 वर्ष पहिलं आपल्याला परमिट भेटतं, 5 वर्षानंतर मग परत 3 वर्षाचं आपलं परमिट रिन्यू होतं. तर जुनी गाडी घेऊन मला तर वाटतं काय फायदा नाही, कारण माझ्याकडे आता दोन्ही पण मी त्या जुन्या गाड्या चालवल्यात 5-5 6-6 वर्षाच्या. जेवढं कमवतोय तेवढं गाड्यांमध्ये घालावं लागते 5 वर्ष गाडी जुनी झाल्यानंतर. त्याच्यामुळं जुनी गाडी घेण्याचा कोणी विचार करत असं मला वाटतंय.
किती वर्ष चालते गाडी ओला उबेरला?
ओला उबरला 8 वर्ष गाडी चालते,
समजा एखाद्या माणसाने 7व्या वर्षातच घेतली सेकंड हँड, तर एक वर्ष चालू शकते का?
चालू शकते, पण ती गाडी ऑलरेडी अटॅच पाहिजे त्यांची. ओला उबरमध्ये ब्लॅक लिस्टेड नसावी. पण त्या गाडी घेऊन काय करणार काय तो?
ब्लॅक समजा मला लई किडा आहे बा जुनीच घ्यायची, तर समजा मी 7 वर्षाची गाडी घेतली, एक वर्ष चालवायची पण अटॅच होते का ओला उबेर?
घेऊ शकता तुम्ही, घेऊ शकता. अटॅच असेल पहिली तर होऊ शकते, नसले तर त्याचं मला काय गॅरंटी नाही.
नसली तर नाही होऊ शकत,
पण 5 वर्ष अगोदरची गाडी ती अटॅच करून घेतात एवढं माहिती.
असं आहे का? अरे का, हे नव्हतं माहिती मला. तर पुढचा प्रश्न आहे, मित्रा डिझायरचा ग्राउंड क्लिअरन्स कसा आहे? मला फ्रंट साईडने कमी वाटतोय, घासते का गाडी पुढून?
सांगतोच.
तर मला असं काय वाटलं नाही बरं का, पहिल्या गाडीपेक्षा तेवढाच वाटतो, म्हणजे असं काय वाटलं नाही की बा कमी आहे, पण असू शकतो. मला का मी त्याच्यावर अभ्यास नाही केला, पण आता मी जेवढी पण गाडी चालवली ना त्याच्या आधारावर सांगतो की बा माझी आतापर्यंत घासली नाही, घासली तशी, पण त्या ठिकाणी पहिली म्हणजे घासली म्हणजे अशी की दगडाला नाही घासली, स्पीड ब्रेकरला बी नाही घासली, कुठंतरी कच्च्या रोडने गेलो, कुठंतरी असं वाकडा तिकडा रोड आहे तिथं नॉर्मल होऊ शकतं.
स्पीड ब्रेकर मोठा वगैरे असं, मग
आता हिला काय आहे, इंजिन गार्ड आहे खालून, आधीच्या गाडीला इंजिन गार्ड नव्हतं, तर ती कसं आहे किंवा नॉर्मल जरी कसला टोक असला तरी आधी इंजिन गार्ड नसल्यामुळे ती तशीच निघून जायची. आता ही इंजिन गार्ड लागत खालून. इंजिन गार्ड म्हणजे माहिती आहे ना?
इंजिनला कव्हर असेल ना बा.
हा हा बरोबर ते.
आयला मी पण शाळा शिकलेला माणूस आहे मी, एवढा पण अनपढ नाही.
<laughs> बरोबर बरोबर आहे. तर झालं आता पुढं पुढं काय?
तर शुभम मला एक सांगतो आता, म्हणजे पहिल्या पुण्यामध्ये आत्ता भरपूर लोक बोलतात की व्हिडिओ बघून लोक गाड्या घेतात, तुम्ही व्हिडिओ बनवू नका किंवा तुम्ही अर्निंग सांगू नका, तुम्ही हे करू नका. तर तुझं काय मत आहे की बाबा व्हिडिओ बघून लोक जास्त गाड्या घेतात किंवा म्हणजे युट्यूबर लोक व्हिडिओ बनवतात त्याच्यामुळंच पूर्ण म्हणजे कमर्शियल गाड्या वाढलेल्या आहेत आणि एवढ्या वाढलेल्या गाड्यांमध्ये रेट कमी भेटतात, तर म्हणजे एखाद्या ड्रायव्हरनी कसं काय त्याचं अर्निंग मंथली वाढवलं पाहिजे किंवा म्हणजे काय करावं असं की जेणेकरून आता ओला उबरमध्ये तर रेट डाऊन आहेत एकदम, तर म्हणजे आपलं स्वतःचं अर्निंग वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे ड्रायव्हरने एका?
आता ही एका दृष्टीने बरोबर सुद्धा आहे, पण 100% बरोबर आहे असं म्हणू शकत नाही मी. का तर मला जे फोन आलेत ना त्या फोनवरून मला असा अंदाज आहे की बा एखाद्या माणसाने गाडी घ्यायचे जर डिसिजन घेतला असेल तर आपण त्याला किती बी निगेटिव्ह सांगा, धंदा कमी आहे, धंदा कमी आहे, तो आपल्यालाच पटवून देतो की नाही नाही तुमचे 500 रुपये तर व्हायना राहतच असतील का. तर मला त्याचे फोन आले मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये इतका धंदा डे डाऊन होता आणि मी कुणाला सजेशन करत नव्हतो की गाडी घ्या गाडी घ्या, तरी पण लोक मला त्यांच्याद्वारे पटवून देत होते की बा नाही नाही तुम्ही मुंबईला जातात म्हणले हो, किती होते तर 2000 होते, तर येताना बी 2000, मग 4000 झाले, मग खर्च किती होतो, हा 1500 खर्च झाला तरी बाकीचे 2-2.5 हजार तर मागं राहतात ना. ते आपल्यालाच पटवून देतात की बुवा तुमचे एवढे पैसे राहतात, पण त्यांना कसं आहे म्हणजे, आणि व्हिडिओ तर जेवढं दिसतं ते सगळंच खरं असतं असं म्हणजे सगळंच खरं असतं म्हणजे त्याची बॅकची स्टोरी बऱ्याच लोकांना माहीत नसते, जरी आपण दाखवली ना तरी ते त्यांना फक्त तेवढेच पैसे दिसतात. आणि 100% बरोबर असं आहे म्हणून नाही शकत.
आता जसं की एक मित्र माझा परवा दिवशीची गोष्ट आहे, तो त्यांनी एका दिवसामध्ये 7,500 रुपये कमवले, म्हणजे परवा दिवशी.
हम्म. हम्म. हम्म.
पण काल त्याचे फक्त म्हणजे त्याला समजा आउटस्टेशन करतो तो, तर काल त्याला ट्रिपच नाही पडली.
हम्म. हम्म.
तो रात्री 1-1:30 वाजता रिटर्न आला मुंबईवरून, त्याच्यामुळे तो काय परत गेला नाही.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी मी त्याला बोललो की तू आता 7,500 रुपये एका दिवसात कमवले तर कमीत कमी 2,000 ते 2,500 रुपये तू काही पण करून काल कमव, म्हणजे कालच्या दिवशी, तर तुझा तो जे विकली असेल तुझं ते अर्निंग तर ते एकदम व्यवस्थित राहील.
हम्म. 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 हम्म.
पण तू परवा दिवशी 7,500 कमवले आणि काल काहीच नाही कमवले तर मग ते एकूण एकच होते.
बरोबर आहे. हा, बरोबर झाले.
तर असंच पण होतं. त्याच्यामुळं प्रत्येक दिवशी आपलं एक टार्गेट पाहिजे की बाबा 2, 2.5, 3, 4, बरं एक दिवस 5 कमवले तर कमीत कमी नेक्स्ट डेला कमीत कमी 2-2.5 तरी आले पाहिजेत. त्यावेळेस आपलं ते बॅलन्स शीट व्यवस्थित राहतं, नाही तर मग एक दिवस कमवून दुसऱ्या दिवशी आराम करून काहीच फायदा नाही.
व्हिडिओत गाडी बघून घ्यायची, जरी लोकांना व्हिडिओ नाही दिसले तरी ज्यांनी गाडी घ्यायची ठरवली ना ओला उबेरला, तुम्ही त्याला किती बी सांगा अरे नको का गाडी घेऊ. मी मित्राला माझे एक स्विगी झोमॅटो करीत होतो तेव्हा मित्र होता, मला गाडी घ्यायची फिक्सच होतं. मला बी लोक सांगत होते नको का गाडी घेऊ, धंदा नाही का, भिकारी व्हायची लक्ष नाही ती. पण नाही म्हणलं मला गाडीच घ्यायची, तिकडं मी काय बी फुकाट चालवीन पण गाडीच चालवीन. तर घेतली गाडी म्या. तर माझं बघून त्या मित्रांनी गाडी घ्यायचा निर्णय घेतला. मी बी त्याला तेच सांगतो लकू का घेऊ, माझं काय राय नाही मागं. ते नाही नाही म्हणला माझी गाडी स्विगी करून मी हप्ता पण गाडीच घ्यायची मला. तर आता घेतली गाडी त्यांनी. तर आता भाऊ म्हणतोय स्विगी करून मला जास्त पैसे राहत होते मागं, गाडी घेतले पैसेच राहणार. तर अशी परिस्थिती होते. आणि म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की बुवा ज्या माणसाने गाडी घेतली त्या माणसाला तुम्ही किती बी सांगा की बा धंदा नाहीये गाडी नको घेऊ, किंवा आपल्यालाच चुकीचं ठरवतं की बा तुम्ही चुकीची माहिती सांगताय मला, मला गाडी घ्यायची, ती गाडीत लई परवडतंय. तर असा विषय आहे.
आता मी पण माझ्या 8 दिवसात गाडी येईल, हा शुभ्या मला सांगतोय गाडी घेऊ नको, धंदा नाही धंदा नाही, तरी पण बघा मी गाडी बुक केलेली आहे, मी गाडी घेतोय. आता पुढचं बघू काय होतंय.
<laughs> बरोबर आहे. तर असा विषय आहे भाऊ.
तर बास झालं, तुम्ही पण बोर होता एवढा व्हिडिओ बघून. तर व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अजून काय तुमचे जर असतील प्रश्न जे ते सॉल्व्ह होत नाहीत तर कमेंटमध्ये विचारू शकता, कधीतरी त्याचं उत्तर पण भेटूनच जाईल. धन्यवाद.
ओके.